लोकसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला. राष्ट्रप्रथम या सिद्धांतानुसार भाजपा काम करत असल्याचं पंतप्रधानांचं तेलंगणमधल्या प्रचारसभेत प्रतिपादन. काँग्रेस नेते सॅम पित्रोदा यांच्या वर्णभेदी वक्तव्याचा भाजपाकडून तीव्र निषेध. हा देशाचा अपमान असून राहुल गांधी यांनी याबाबत उत्तर द्यावं, पंतप्रधान नरेंद्र मोदी. देशात बेरोजगारी आणि महागाई वाढल्याचा काँग्रेसच्या प्रियंका गांधी यांचा रायबरेली इथल्या प्रचारसभेत आरोप. औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबादचं धाराशिव असं नामकरण करण्याविरोधातल्या याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळल्या. जनभावनेचा विजय असल्याची मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. ही निवडणूक देशाच्या विकासासाठी आणि पंतप्रधान मोदी यांचे हात अधिक बळकट करण्यासाठी लढवली जात असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं दूरदर्शनला दिलेल्या विशेष मुलाखतीत प्रतिपादन. विधान परिषदेच्या दोन पदवीधर आणि दोन शिक्षक मतदारसंघांसाठी दहा जूनला मतदान, तेरा जूनला मतमोजणी. आणि I P L cricket स्पर्धेत सनरायझर्स हैदराबाद आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात आज सामना. नमस्कार.